नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET सेलमार्फत ज्या काही वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जात आहेत त्यामध्ये आता रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन सुरू आहे. यामध्ये CET सेलनं मोठ्या प्रमाणात गोंधळ घातलेला दिसून येत आहे. खास करून फार्मसीमध्ये डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मच्या विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. एकतर फोटोकॉपीचा रिझल्ट जो आहे डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मच्या विद्यार्थ्यांचा, तो 2 दिवसापूर्वी 18 तारखेला आलेला आहे. आता फोटोकॉपीमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत, पास झालेले आहेत, त्यांना आता फॉर्म भरण्यासाठी मुदतच नाही आहे. त्यामुळं डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसाठी ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये registration, form filling, document verification यासाठी मुदतवाढ देणं गरजेचं आहे. त्यामधला सगळ्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, ज्यांनी ज्यांनी ई स्क्रुटिनी हा पर्याय निवडलेला आहे त्यांचे फॉर्मच व्हेरीफाय झालेले नाही आहेत. आणि माझ्याकडे एक केस अशी आहे एका स्टुडंटची की 8 दिवसापूर्वी फॉर्म भरलेला आहे, फिल केलेला आहे, ई स्क्रुटनी पर्याय निवडलेला आहे आणि शेवटची तारीख काय होती व्हेरिफिकेशनची, तर 19 तारीख होती. आणि 19 तारखेला रात्री 11 वाजून 58 मिनिटांनी त्या स्टुडंटला मेसेज येतो की तुमच्या फॉर्ममध्ये करेक्शन्स आहे आणि ते करेक्शन करून घ्या. बरं, ते करेक्शनसाठी त्यांनी फॉर्म अनलॉक केला आहे, पण आता फॉर्म फिल करायला गेलं, फॉर्म सबमिट करायला गेलं, करेक्शन करायला गेलं की ते सांगतं की फॉर्म फिलिंगची डेट संपलेली आहे. हा काय तुमचा कारभार? आणि ई स्क्रुटिनीमध्ये जे फॉर्म व्हेरिफिकेशन होत आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणावर जर ई व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म येत आहेत तर तितक्या मोठ्या प्रमाणावर तिथं मनुष्यबळ पण उपलब्ध असणं गरजेचं आहे. तुमच्या या चुकांमुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. बरं, त्या स्टुडंटची त्यामध्ये काय चूक? त्या स्टुडंटनं वेळात फॉर्म भरला आहे, त्यामध्ये काय करेक्शन आहेत तर ते दिलेल्या डेडलाईनच्या अगोदर तुम्ही स्टुडंटला दिलं पाहिजे ना. मी लाईव्ह डेमो दाखवतो त्या कॅन्डिडेटचा जो काही इश्यू आहे तो. आता इथे बघू शकता, त्या स्टुडंटने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, CAP round centralise admission process, technical education आणि डायरेक्ट सेकंड इयर बी फार्म. ठीक आहे, ई स्क्रुटिनी पर्याय निवडलेला होता. आता त्या स्टुडंटचा फॉर्म काय आहे तर तो अनलॉक आहे. का अनलॉक आहे? तर करेक्शन आलेले आहेत. ठीक आहे, तर त्या फॉर्ममध्ये जे करेक्शन आढळलेले आहेत त्यामुळं अनलॉक आहे. काय काय ऑप्शन आहेत? तर SSCचे मार्क्स फिल करताना 100 आउट ऑफ हवे, त्यात एक झिरो एक्स्ट्रा झाल्यामुळं ते 1000पैकी झालेत. बरं, हे करेक्शन तुम्ही पण तिकडून करू शकला असतात. दुसरी गोष्ट, डोमासाईल सर्टिफिकेट किंवा काहीतरी डॉक्युमेंट त्यांचं पेंडिंग होतं अजून एक. बरं ठीक आहे, आता एडिटचा तुम्ही ऑप्शन दिला आहे, क्लिक here to upload किंवा एडिट करायला. बरं, त्यावरती क्लिक करून प्रोसीड केलं तरी फॉर्म फिल करायची डेट संपले असं सांगतं. आता यामध्ये या कॅन्डिडेटची काय चुकी? सेव्ह अँड प्रोसीड केलं, कन्फर्म केलं. आता बघा, the candidate application form filling process is now closed. यात कॅन्डिडेटची काय चुकी? तर डायरेक्ट सेकंड इयरचे जेवढे जेवढे विद्यार्थी आहेत, मग ते भले फोटोकॉपीमध्ये पास झाले आणि आता फॉर्म भरायचा आहे किंवा अनेकांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये हा इश्यू येत आहे, तुमचा जो काही इश्यू आहे तो CET सेलला तुम्ही मेल करा. एकत्र या, पालकांनी स्टुडंटनी एकत्र येऊन CET सेलला जर मेल केलात तर त्यांच्यावरती थोडासा दबाव येईल. कोणी देखील या गोष्टींच्या बाबतीत म्हणजे गव्हर्नमेंटच्या कामाच्या बाबतीत कोणी देखील पुढे येऊन बोलणार नाही, पण स्टुडंटचं नुकसान होत असेल तर मी पुढे येऊन बोलतोय, तर तुम्ही त्यामध्ये मेल टाकणं गरजेचं आहे. त्यांना ईमेल करा, तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते मेल करा. आज तर ते फोन उचलणार नाही आहेत, पण त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो देखील मी देतो, तिथे खाली कॉन्टॅक्ट करा कंटिन्युअसली. जे इश्यू आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसाठी मुदतवाढ मिळावी यासाठी प्रयत्न करा. शिवाय ई स्क्रुटिनीचे फॉर्म आहेत ते डेडलाईनच्या अगोदर व्हेरीफाय करावे, किमान 2 दिवस अगोदर व्हेरीफाय व्हावा, जेणेकरून त्यामध्ये काही करेक्शन्स असतील तर ते स्टुडंट तो करेक्शन लास्ट डेटच्या अगोदर करू शकेल. ठीक आहे, तर स्टुडंटनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा ईमेल टाका, कॉल करा आणि बघूया आज संध्याकाळपर्यंत त्यांची काय ॲक्शन होते का. आज तर सुट्टी आहे, संडे आहे. फिजिकल स्क्रुटिनी व्हेरिफिकेशनचे सेंटर आहेत ते तर सुरू असतात, पण तुमचे जे कॉल सेंटर हेल्पलाईन ते पण सुरू असणं गरजेचं आहे ना, कारण स्टुडंटसाठी ही सगळी प्रोसेस नवीन असते, त्यामध्ये तुमचा सपोर्ट खूप मॅटर करतो. तर CET सेलला मेल करा, सगळ्यांनी एकत्र या, बघूया आपण यामध्ये काय होतं का. आणि तुम्ही इथे फक्त कमेंट करू नका की डेट एक्सटेंड होईल का, ते होण्यासाठी तुम्ही देखील एकत्र येणं गरजेचं आहे, तुम्ही मेल करणं त्यांना गरजेचं आहे. Thank you.